नाही तर खामगावला त्याला अपंगाची सीट पाहिजे म्हणतो.
मला खामगावला जायचं आहे.
गाडी आली हा.
ते डायरेक्ट इथून अकोला सुटणारी गाडी असते का, त्या स्टेशन ठेवलेलं राहतं.
हा,
साहेब, मला सांगितलं गेलं जिथून आपण बसतो तिथून पूर्ण माहिती घेतली आणि जी आरसुद्धा आहे.
तुम्ही पूर्ण माहिती घ्या, पूर्ण माहिती घ्या. हा, मग आता त्याची तक्रार करायची, त्याची तक्रार करायची.
जी आर तुम्हाला दाखवला. त्याची तक्रार करायची नाही.
हा, हे एवढे लोक तुम्ही सांभाळायचे, एवढे लोकांना काम धंदेवाले लोक आहेत.
गाडी पोलीस स्टेशनला घ्या, गाडी पोलीस स्टेशनला घ्या, ते ते करतील काय तर.
कशी जाईल पोलीस स्टेशनला? हा, गाडी हलतच नाही, राहू दे रे.
हा, राहू द्या उभी, उभी राहू द्या.
हा, राहू दे, चल.
हा, मला सीट देऊन नाही राहिले तुम्ही.
याला रे, याला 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 सांगा ना. हा, दिव्यांगाचं
माझं दिव्यांगाचं सीट आहे, ह्याला सांगायला नाही, आरे तारे नाही करायचं, समजलं का?
दिव्यांगाचं जिथून हा पहिली गोष्ट हे बा, गाडी
माझं दिव्यांगाचं सीट आहे, मला दिव्यांगाचं सीट पाहिजे. मी अकोल्यापासनं तुम्हाला बोलून राहिलो, मला तुम्ही दिलेलं नाही.
हो चालेल चालेल. कुठून द्यायची तुम्हाला गाडी? नागपूर ते संभाजीनगर आहे, तुम्ही बसले अकोल्यावरून.
ते कुठूनही जाओ, जर दिव्यांग कुठूनही बसत असला त्याला ते सीट देणे बंधनकारक आहे, हे नियमानुसार आहे, जी आर आहे.
तसा नियम नाही, तसं नियम नाही, तसं नियम नाही नाही.
हा, तुम्हाला मी सांगितलं
हा, मग जी आर आहे तर तुम्ही तक्रार करा तिची. तुम्ही असं अशा साठ लोकांना अडवू शकत नाही.
नाही, पोलीस स्टेशनला घ्या ना तक्रार करायसाठी.
पोलीस स्टेशनला काय आहे?
प्र संबंधित इथून जवळपास जे पोलीस स्टेशन असेल तिथं घ्या.
पोलीस स्टेशनला काय? पोलीस स्टेशनला काय?
मग तुम्ही अकोल्याला घ्यायला पाहिजेत होतं पोलीस स्टेशनला, तिथं नाही घेतली, आता पुढच्या पोलीस स्टेशनला घ्या.
हा, कुठल्या पोलीस स्टेशनला काय? पोलीस स्टेशनला जर समजा तुमचं खोटं निघालं तर एवढ्या लोकांचं काय सांगा?
हा,
हे साठ लोक गाडीमध्ये, तुम्ही आठवा ना, या साठ लोकांना काम आहेत ना.
अरे माझं खोटं निघालं मी अटक होईल ना. हो हा,
तुम्ही काय एकटेच आहेत का?
आम्हाला काम धंदा आहे ना रे.
हे साठ लोक का बिनकामाचे आहेत का? लोकांना ट्रेन धरायचे, कोणाला दवाखान्यात जायचंय.
बरं, ऍडजस्ट करून बसा ना, ऍडजस्ट ऍडजस्ट करा ना काही.
हा हा,
अरे.
जिथून गाडी सुटते तिथं नाही, हे प्रत्येक जे रिझर्वेशन आहे हे प्रत्येक ठिकाणावरून आहे. हा जी आर आहे साहेब,
तुम्ही तक्रार करा ना तशी मग. हा हा हा, मग संपला विषय.
हा तक्रार केलेली आहे, तसा जी आर आहे. आणि संबंधित पोलीस स्टेशनला हे गाडी नेली, ॲटोमॅटिक जे सांगायचं आहे ते सांगले जाते.
होणार मग संपला विषय, संपला विषय.
आता पोलीस स्टेशन खामगावला जाईल, तुम्हाला जायचं खामगावला.
हा,
आता खामगाव खामगावला जायचं. तुम्ही मागं तिथं म्हणले असते तर आपण कंट्रोलरला बोललो असतो ना.
नाही, कोर्टात जायची आवश्यकता नाही, जी आर आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनला आहे, प्रत्येक प्रत्येक एस टी डेपोला आहे, प्रत्येक एस टी डेपोला जी आर आहे.
तिथं मग आपण कंट्रोलरकडे गेलो असतो ना, यांना उठेला असतो ना, कंट्रोलरकडे नसतो गेलो तिथं जाग्यावर आपण.
मग तिथं म्हटलं ना मी, म्हटलं ना साहेब, तिथं
तर मी मला म्हणायचं मी गाडी थांबवली असती, आपण कंट्रोलरकडे गेलो असतो. कंट्रोलर हे आहे ना.
साहेबांनी म्हटलं थांब, बसा बसा बसा.
काही काहीच बोललो नाही, माझा तुमचं संभाषणच नाही.
हा, नाही तुम्हाला म्हटलं ना मी, तुम्ही म्हटलं बसा.
काय म्हणलो? पहिल्या शब्दात म्हणलं तुम्हाला दिव्यांग सीट भेटत नाही इथं.
हा,
तुम्ही अकोल्यातून बसायले, गाडी नागपुरातून सुटायली या. आणि तुम्हाला एवढंही सांगतो, ऐका ऐका, तुम्ही तक्रार करा, काही करा, जर तुमचा दावा फेल निघाला तर मी पण तुमच्यावर करू शकतो.
मग तुम
हा, हे ध्यानात ठेवा.
हा मान्य आहे ना मला, मान्य आहे, मान्य मान्य आहे मला.
हा हा, तुमच्यावर बी तीनशे दोन दाखल होईल, सरकारी कामात अडथळा केला हे बी दाखल होईल, तुमचा दिव्यांग बी लॅप्स होईल, सगळं होईल.
मला मी कोणत्याही सरकारी कामात अडथळा दाखल केलेला नाही.
हा मग हे काय अडथळा नाही तर काय?
मला माझं दिव्यांग सीट द्या, प्रश्न मिटला.
तुम्हाला तेच बोलतोय मी, तेच बोलतोय, दिव्यांग सीट तुम्हाला
मला मला काहीच नाही आहे.
नाही, अहो ते देणार
इथून भेटत नाही, इथून भेटत
माझं सीट ते राखीव का आहे?
नाही. तिथं जर बोलले असते ना तुम्ही, आपण
नाही,
ते सीट राखीव आहे ना.
कंट्रोलर कंट्रोलरकडे गेलो असतो ना तिथं.
इथं सीट भेटत नाही तुम्हाला, तुम्हाला इथं सीट भेटत नाही.
आता रस्त्यात पुढे आल्याच्या नंतर म्हणून राहिले तुम्ही.
ते जर सीट मी इथं नाही, अकोल्यापासून म्हणून राहिलो तुम्हाला.
मग अकोल्यामध्ये भेटत नाही गाडी, नागपुरातून सुटली.
हा.
आता यांचं सिरियस पेशंट आहे, काय करायचं आता?
हा, तुम्ही सरकारी
सिरियस पेशंट आहे, त्याची जबाबदारी घेता का तुम्ही?
मी काय म्हणतो, बायको दवाखान्यात नेला मी आता, पोट दुखतंय तिचं, अर्जंट नेणार तिला खामगावला, सांगा तुम्हाला अगोदर.
कामात कसं काय अर्धा करता?